माझ्याकडून बोलता बोलता काही चुकीचे शब्द गेले, आपल्या वर्मी जर मोठा घाव बसला, आपल्याला प्रचंड वाईट वाटलं तरी समजून घ्या, असं मी म्हणत नाही, संत तुकाराम महाराज आम्हाला साडेतीनशे वर्षांपूर्वी सांगतायत. याच्या आधीचा अठराव्या दिवशीचा अठरावा अभंग आपण बघितला होता की उपकारासाठी बोलो हे उपाय, येणे विन काय आम्हा चाड, असा तो अभंग होता. अगदी त्याच आशयाचा पुढचा एक अभंग आहे. आज एकोणीसावा दिवस आहे आणि संत तुकाराम महाराजांचा एकोणीसावा अभंग आपण घेतोय. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज असं म्हणत आहेत की बोलिलो ते काही तुमच्या हिता, वचन नेनता क्षमा कीजे. बोलिलो ते काही तुमच्या हिता, वचन नेनता क्षमा कीजे. वाट दावी तया न लगे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळीता वरी आतचरे. तुका म्हणे हित देखण्यासी कळे, तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कोपा माझी, असा तो अभंग आहे. अभंग मोठा आहे, काही शब्द कळत असतील, काही शब्द कळत नसतील आणि काही शब्द न कळल्यामुळे कदाचित अखंड अभंगाचा अर्थ तुम्हाला लागत नसेल, तर मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगतो. पहिल्या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज स्पष्टपणाने सांगतायत की बोलिलो ते काही तुमच्या हिता, वचने नेनता क्षमा कीजे. म्हणजे जे काही तुम्हाला मी सांगतोय, जे काही तुम्हाला मी बोलतोय, ते जरी तुमच्या मनाला लागत असलं तरी मी तुमच्या हितासाठी ते सांगतोय. तुमचं हित व्हावं, तुमचं चांगलं व्हावं, तुमचं भलं व्हावं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. बोलिलो ते काही तुमच्या हिता. पुढं वचन नेनता क्षमा कीजे म्हणजे जर चुकून माझा एखादा हितोपदेश तुम्हाला लागला असेल, वाईट वाटला असेल तर कृपा करून मला क्षमा करा. काय मन आहे मोठं, विचार करा. अरे दुसऱ्याचं वाईट होते, वाटोळ होते तर आपण बघायला तयार नाही हो. रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊन रक्ताच्या थळ थारोळ्यात जरी एखादा माणूस पडला तरी आपण बाजूने जातो. काही बहादर तर सेल्फी काढतात, फोटो सेशन करतात, त्याचे व्हिडिओ व्हायरल करतात, त्याला व्ह्यूज किती येत आहेत बघतात. पण दुसऱ्याच्या वेदना आपणाला कळणं आणि त्याच्या वेदना आपणाला होणं याला संवेदना म्हणतात. त्या संवेदना तुकोबांच्याकडे होत्या. वचन नेनता क्षमा कीजे, तुम्हाला जर वाईट वाटलं असेल तर कृपया मला क्षमा करा, हे तुकाराम महाराज आम्हाला सांगतायत. आमच्याच हिताचं बोलून आमचीच क्षमा मागतायत. किती मोठ्या मनाचे असतील तुकोबा. म्हणजे अं, बोलिलो ते काही तुमची हिता, वचने नेनता क्षमा कीजे. पुढच्या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज आम्हाला असं सांगतायत की वाट दावी तया न लगे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे. म्हणजे जो माणूस दुसऱ्याला वाट दाखवतोय त्यानं दुसऱ्याच्या चिडखोरपणानं दुसऱ्यानं आपला द्वेष केला, दुसऱ्यानं विरोध केला म्हणून अजिबात नाराज व्हायचं नाही. वाट दावी तया न लगे रुसावे, त्यानं दुसऱ्यावर रुसायचं रुसायचंच नाही. आणि ज्याला वाट दाखवतोय त्या व्यक्तीनंही जो आपल्या हिताचं काहीतरी सांगतोय त्याच्यावरती रुसायचं नाही. वाट दावी तया न लगे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे. जर आपल्या हिताचा एखादा उपदेश नाकारण्याचा आतताईपणा आपण केला तर आपल्या जीवाचा नाश होणार. अतित्याई जीवे नाश पावे.
म्हणजे नुकतं जिवंत जरी असला याचा अर्थ आमच्या जीवाचा कुठं नाश झालाय असं समजण्याचं काही कारण नाही. नाकानं श्वास आपणाला येणं, डोळ्यांनी दिसणं, कानाने ऐकायला येणं, भूक लागणं म्हणजे फक्त जिवंत असणं नाही. हे सगळं चालू असताना जगण्याचं अजिबातच कुठल्याही प्रकारचं तांत्र ताळतंत्र आपल्याकडे नसणं, जगण्याची इच्छा मरून जाणं, आनंद सुख सगळं हरवून जाणं म्हणजे आपण मेल्यासारखं आहे. म्हणजे म्हणून तुकाराम महाराज असं सांगतायत, अतित्याही जीवे नाश पावे. तो उपदेश नाकारण्याचा आतताईपणा जर आपण केला तर निश्चितपणाने आपल्या जीवाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या पुढच्या ओळीत असं म्हणतायत, निंब दिला रोग तुटाया अंतरी पोभाळीता वरी आतचरे. म्हणजे निंब म्हणजे कडुलिंब. एखाद्या रोग्याचा रोग नाहीसा व्हावा म्हणून जर कडुलिंब त्याला दिला तर त्यानं तोंडात घ्यावा, तो पोटात गेला पाहिजे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, अंतरी म्हणजे आतला रोग तुटायला, नाहीतर निंब घेतला नुकता अंगावरती वरवर चोळला आणि दिला फेकून तर आत तसंच राहणार आहे. अंतरी म्हणजे पोभाळीता वरी आतचरी, पोभाळीता वरी म्हणजे वरच्या वर नुकता चोळला तर आत चरे म्हणजे आत चर तसंच राहणार आहे, रोग तसाच राहणार, रोग कुठे जाणार आहे. आणि शेवटच्या वेळी तुकोबा आम्हाला असं सांगतायत की तुका म्हणे ही तर देखण्यासी कळे पडती आंधळे कोपा माझे. ही तर देखण्यासी कळे म्हणजे काय, देखणं म्हणजे काय, जी माणसं डोळस आहेत, समंजस आहेत, विवेकी आहेत, चांगल्या बुद्धीची आहेत, ज्यांना चांगलं वाईट यातला फरक कळतो, त्यांचं हित होतं, त्यांचं भलं होतं, त्यांचं चांगलं होतं. आणि पडती आंधळे कोपा माझी, कूप म्हणजे विहीर बरं का. आंधळी लोक जे आहेत, आंधळे म्हणजे असं डोळ्यांना आंधळे म्हटलेलं नाही तुकोबांनी. आणि पडती आंधळी कोपा माझी म्हणजे ज्या लोकांना अजिबात काही कळत नाही, आंधळेपणाने त्यांचा प्रवास चालू आहे, अजिबात डोळच नाहीत, ती माणसं मग विहिरीत पडतात. विहिरीत म्हणजे त्यांचा नाश होतो, म्हणजे त्यांच्या भल्याचं काही होत नाही, त्यांच्या आयुष्याचं नुकसान होतं. हे आम्हाला तुकोबा या अभंगामध्ये सांगतायत. तर आजचा हा जो अभंग आहे तो मूळ गाथेमध्ये एकशे एकतीस क्रमांकाचा अभंग आहे. आपणाला मिळाला तर तो निश्चितपणाने वाचा. आजचा अभंग आपणाला कसा वाटला, आवडला असल्यास निश्चितपणाने लाईक करा आणि आपलं मत कमेंट थ्रू मला कळवायला विसरू नका. म्हणजे तुमचं मत म्हणजे तुकोबांच्या अभंगाला आलेलं ते मत आहे. निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळी मतं अपेक्षित आहेत, काही अडचण नाही. आणि त्याची तुमच्याच कमेंटची सगळी उत्तर मी तुकोबांच्याच अभंगातनं तुम्हाला देऊ शकतो, कारण तुकोबांच्या अभंग सगळ्या गोष्टींना पूर्ण उरू शक-, उरू शकतात. एवढे चिरकाल खरं तर शाश्वत राहणारे ते अभंग आहेत. आणि अजूनही माझ्या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.